हाय एव्हरीवन, Simply Real या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. फर्स्टली तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा हा फर्स्ट लाँग व्हिडिओ आहे, कारण फक्त 10 दिवस आधीच मी माझी यूट्यूब जर्नी स्टार्ट केली आहे आणि ह्या 10 दिवसामध्ये मी डेली फक्त यूट्यूब शॉर्टच पोस्ट करत होते आणि आज यूट्यूबचा 10वा दिवस होता, तर मी ठरवलं की आपण आज एक लाँग व्हिडिओ पोस्ट करूयात. पण नेमकं काय पोस्ट करायचं तेच मला सुचत नव्हतं आणि नंतर माझ्या लक्षात आलं की चला आता श्रावण महिना पण खूप जवळ आला आहे आणि जे नॉन व्हेजिटेरियन पर्सन आहेत तर त्यांच्या घरी अंडा करी आणि चिकन करी ही बनणारच आहे, त्यामुळे आपण हीच रेसिपी पोस्ट करूयात. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी पहिल्यांदा वाटण बनवायला घेतलं होतं. कांदा चांगल्याने मी तेलामध्ये परतून घेतला होता आणि त्यानंतर तो मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला आणि नंतर मी इकडे खोबरं भाजायला घेतलं होतं आणि दुसऱ्या गॅसवरती मी अंडे पण बॉईल करायला ठेवले होते, कारण मला चिकन करीबरोबर अंडा करी पण बनवायची होती. आणि खोबरं चांगल्याने भाजून घेतलं, त्याच्यानंतर अद्रक लसूण पण भाजून घेतलं, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर ॲड करून मी ते वाटण मिक्सरमधून वाटून घेतलं. आणि इकडे वेळ होती आता चिकन बॉईल करायची आणि चिकन बॉईल करण्याच्या 2 ते 3 तास अगोदरच मी चिकन मॅग्नेट करून ठेवलं होतं. चिकनला स्वच्छ धुतलं, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली, थोडंसं मीठ टाकलं आणि ते मॅग्नेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. आणि नंतर पाहिलं तर चिकन खूप छान पद्धतीनं मॅग्नेट झालं होतं आणि त्यासाठी मी आता चिकन बॉईल करत होते. कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलं, जिंजर गार्लिक पेस्ट टाकली, हळद टाकली आणि मॅग्नेट झालेलं जे चिकन होतं ते मी कुकरमध्ये टाकून दिलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण मिक्स केलं, कारण मला थोडंसं चिकन सूप पण बाजूला काढायचं होतं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं, कोथिंबीर टाकली आणि कुकरचं झाकण लावून दिलं आणि 2 शिट्ट्यांमध्ये चिकन बॉईल झालं होतं. आणि नंतर वेळ होती आता इकडे रेसिपीची. तर 2 कढ्यांमध्ये मी तेल टाकून दिलं, त्याच्यामध्ये थोडंसं वाटण जे वाटलं होतं आपण ते टाकलं आणि ते वाटण चांगल्याने गरम होऊ दिलं. आणि ते जेव्हा गरम झालं त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, हळद आणि माझ्याकडे घरगुती मसाला नव्हता त्यामुळे मी बाजारातलाच काळा मसाला, गरम मसाला आणि चिकन मसाला त्याच्यामध्ये ॲड करून घेतला. आणि हे सर्व मसाले मी 5 ते 10 मिनटं त्या तेलामध्ये गरम करून घेत होते. आणि गरम झाल्यानंतर आता वेळ होती त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करायची, कारण जेव्हा आपण ह्या मसाल्यांमध्ये गरम पाणी ॲड करतो आणि 10 ते 15 मिनटं त्याच्यावरती झाकण ठेवून देतो आणि गरम करतो ना, तर त्या मसाल्याला खूप छान तेल सुटतं आणि तर्री पण येते भाज्यांना. तर मीही तसंच केलं, त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड केलं आणि झाकणी ठेवून दिली, जेणेकरून 10 ते 15 मिनटं मी ते लो फ्लेमवरती ठेवणार होते. आणि नंतर मी झाकणं ओपन करून पाहिली तर अशा पद्धतीनं ह्या मसाल्याला तेल सुटलेलं होतं आणि ह्या मसाल्याचा स्मेल तर खूपच छान येत होता आणि हे पाहून तर तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल ना. नंतर मी एका कढईमध्ये अंडे बॉईल केलेले टाकले, कारण ही अंडा करी आहे. आणि दुसऱ्या कढईमध्ये मी जे बॉईल्ड केलेलं चिकन होतं ते टाकून दिलं.
तर माझी रेसिपी ही अशी आहे. अशा पद्धतीने मी चिकन करी आणि अंडा करी बनवते. त्यानंतर मी त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड केलं आणि चवीपुरतं मीठही टाकलं. तर तुम्हीही अशा पद्धतीने चिकन बनवता का, ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली आहे का ते सुद्धा तुम्ही मला सांगा. आणि इकडे 10-15 मिनटं मी ते गरम करून घेतलं तर ही अशी भाजी दिसत होती. दिसायला तर खूपच छान दिसतीये. आणि आमच्या इथे अशा भाज्या घरात सर्वांनाच खूप जास्त आवडतात. आता वेळ होती चपात्या बनवायची, तर एका गॅसवरती मी राईस पण करून घेतलेला होता आणि इकडे मी चपात्या बनवायला घेतल्या होत्या. तर अशा पद्धतीनं सगळ्या चपात्या करून पण झाल्या होत्या माझ्या आणि आता मी सर्व करत होते. तर अशा पद्धतीने मी चपाती, अंडा करी, चिकन करी, कांदा पण घेतला होता आणि राईस पण सर्व केला होता. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली का?